नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel pandharpur live. बातमी आहे यवतमाळ जिल्ह्यामधून. आपल्या राज्याला ऐतिहासिक पार्श्वभूमीसोबतच अतिशय पुरातन असा इतिहास सुद्धा आहे. तीन हजार वर्षापूर्वी मानवी वस्ती असलेलं एक शहर यवतमाळमध्ये भूगर्भामध्ये आढळून आले. तीन हजार वर्षापूर्वीचे काही अवशेष आणि त्या काळातील राहणीमान या ठिकाणी दिसून आले. बघा, त्या काळामध्ये लोक कशा पद्धतीनं घरं बांधत होते आणि या ठिकाणी काय काय आढळून आले ते. पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना ही बातमी पाहण्यापूर्वी एक नम्र विनंती आहे. आम्ही आमच्या बातम्या इतर कोणत्याही सोशल मीडियावर शेअर करत नसल्यामुळं जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पाचखेड येथे तब्बल तीन हजार वर्षापूर्वीची मानवीय वस्ती आढळून आली आहे. या उत्खननात भगवान गौतम बुद्ध आणि सम्राट अशोक यांच्या काळातील मडक्यांची खापरे आणि सातवाहन राजघराण्यातील सहा विहिरींचे अवशेष सापडले आहेत. नागपूर येथील पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांचे एक पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी उत्खननाला सुरुवात केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव तालुक्यातील पाचखेडे येथे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस पासून संत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व विभागाचे प्रमुख प्राचार्य डॉक्टर प्रभास साहू आणि प्राचार्य डॉक्टर प्रियदर्शिनी खोब्रागडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे उत्खनन सुरू आहे. या उत्खननात इसवी सन पूर्वी एक हजार म्हणजेच आजपासून सुमारे तीन हजार वर्षापूर्वीच्या महापाषाण युगातील लोहयुगीन लोकवस्तीच्या घरांचे महत्त्वपूर्ण पुरावे हाती लागले आहेत. या काळात घरे गोलाकार आकाराची असून ती कुड्यांच्या साहाय्याने उभारली जात होती असे दिसून आलेले आहे. पाचखेडच्या या उत्खननात महापाषाण लोहयुगीन काळातील लोखंडाचे अवशेष तसेच तत्कालीन चुलीचे अवशेषही प्राप्त झाले आहेत.
पाचखेड हे उत्खनन स्थळ स्थानिक पातळीवर सासूसुनेचे उखाडे आणि बरड या नावाने ओळखले जाते. विशेष म्हणजे पांढऱ्या मातीची ही टेकडी सध्या पाचखेड गावातील स्मशानभूमी म्हणून उपयोगात आणली आहे. या ऐतिहासिक शोधामुळे पाचखेड आणि परिसरातील प्राचीन इतिहासावर नव्याने प्रकाश पाडण्याची शक्यता आहे. पुरातत्व विभागाचे पुढील उत्खनन या भागाच्या इतिहासावर आणखी नवीन माहिती उघड करू शकते, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.